धुळ्यातील आदर्श सर्पमित्र ग्रुपच्या सर्पमित्रांनी जखमी नागाला जीवनदान दिलंय. सर्पमित्रांच्या या कृतीचं सर्व स्तरातून कौतुक केलं जात आहे. शहरातल्या एका खासगी बांधकामाच्या ठिकाणी जेसीबी मधून रेती उचलण्याचं काम चालू असताना नाग जखमी झाल्याची घटना घडली होती. संबंधित घटनेची माहिती स्थानिक नागरिकांनी सर्पमित्रांना दिल्यानंतर सर्पमित्रांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत नागाला ताब्यात घेतलं. जिल्हा पशुवैद्यकीय रुग्णालयात त्याला उपचारासाठी दाखल करण्यात आलं. यावेळी तेथील डॉक्टरांनी नागाला बेशुद्ध करत त्याच्यावर शस्त्रक्रिया केली. दरम्यान शस्त्रक्रिया झाल्यानंतर सर्पमित्रांनी या नागाला नैसर्गिक अधिवासात सोडलंय. सर्पमित्रांचा तात्काळ प्रतिसाद आणि पशुवैद्यकीय डॉक्टरांचं योग्य उपचारामुळे नागाला जीवनदान मिळालंय.
आज वडेल रोड या ठिकाणी अ, जे देशमुख सर आहेत त्यांच्या घराशेजारी अ, घराचं बांधकाम चालू होतं. त्या ठिकाणी वारुळ होतं. तिथे एक ना साप असल्याचे त्यांना खंत अ, जाणवलं आणि त्यांनी मग ते ज्यावेळेला मातीचं काम चालू होतं त्यावेळेला ते बीळ कोरल्या गेलं आणि त्या नागाला दुखापत झाली. त्यांनी आम्हाला पाचारण केलं. मी, दत्तात्रय मोरे आणि संतोष गुप्ता आम्ही दोघं त्या ठिकाणी पोचून त्या सापाला शिताफीने पकडलं. परंतु पकडताना असं निदर्शनास आलं की त्या सापाला जखम झालेली आहे जेसीबीच्या पात्यामुळे. मग आम्ही त्वरित चिन्मय सोनवणे सर यांना फोन केला. ते जिल्हा पशु वैद्यकीय आ- हॉ- हॉस्पिटलमध्ये ते डॉक्टरचं काम करतात. त्यांनी त्वरित आम्हाला त्या हॉस्पिटलला येण्याचं सांगितलं. त्याच्यात सिनियर डॉक्टर जे अ, विशाल पवार सर आहेत त्यांना त्यांनी पाचारण केलं आणि त्यांनी त्या सापावरती प्रथमोपचार करून त्याला टाके टाकले. कमीत कमी सहा ते सात टाके ते देण्यात आले. आणि या पूर्ण पथकाने म्हणजे डॉक्टरचे जे ठाकूर सर होते, विशाल पवार होते, चिन्मय देश- चिन्मय सोनवणे सर होते, मोरे सर होते, यांनी सगळ्यांनी खूप मदत केली आणि या सापाला जीवनदान दिलं. आणि पुन्हा याला आम्ही पवार सर सांगितल्याप्रमाणे याला पुन्हा निसर्गात मुक्त केलेला आहे. मित्रांनो, मी डॉक्टर परिवाराचं खूप खूप आभारी आहे आणि कृपया कुणाला कुठला साप दिसला तर त्याला न मारता सर्पमित्रांना बोला. सर्पमित्र येतील, त्या सापाला वाचवतील. आदर्श सर्पमित्र ग्रुपने ही कामगिरी केली त्याबद्दल सर्व पत्रकार वर्गातून देखील आणि डॉक्टर वर्गातून देखील या ग्रुपचं अभिनंदन केलं जातं आहे. धन्यवाद दिला जातो आहे.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.